त्या रात्रीनंतर अर्जुन आणि काव्याचं नातं आणखी घट्ट झालं होतं. दोघं एकमेकांच्या प्रेमात पूर्ण बुडाले होते. कधी एकत्र जेवण बनवणं, कधी अचानक पावसात भिजणं, तर कधी गप्पा मारत उशिरापर्यंत जागरण. त्यांचं आयुष्य आता जणू परीकथेसारखं होतं. पण अर्जुनची आई मात्र मनाशी काहीतरी काळं डाव आखत होती. ती ठरवून बसली होती, ह्या काव्याला मी माझ्या मुलाच्या जीवनातून काढून टाकणार. एका दिवशी अर्जुन ऑफिसला गेला होता. काव्या स्वयंपाकघरात काम करत होती. तेव्हा आई मुद्दाम तिच्याजवळ आली. "काव्या, माझा मुलगा तुझ्या प्रेमात इतका गुंतला आहे की घर, व्यवसाय, जबाबदारी सगळं विसरतोय. तू त्याला नासवून टाकशील." काव्या शांतपणे ऐकत राहिली, पण आईने पुढे विषारी शब्द घातले, "तुझ्या माहेरचं कोणीही तुला सासरचं घर सांभाळायला शिकवलं नाही का? किंवा फक्त अर्जुनच्या पैशावर डोळा आहे?" हे ऐकून काव्याच्या डोळ्यात अश्रू आले, पण ती काही बोलली नाही. त्या रात्री अर्जुन आला तेव्हा काव्या खूप शांत होती. तो तिला समजावत होता, पण काव्या फक्त हसून सगळं टाळत होती. अर्जुनला वाटलं ती थकली असेल, पण रात्री उशिरा अर्जुन झोपल्यावर काव्या खिडकीजवळ बसून रडत राहिली. तिच्या मनात सतत आईचे शब्द घुमत होते. दुसऱ्या बाजूला अर्जुनची आई पुढचा डाव आखत होती. तिने आपल्या मैत्रिणीकडून मायरा नावाची एक मुलगी घरी बोलवायचं ठरवलं, जी अर्जुनची जुनी कॉलेज फ्रेंड होती. मायराला आणलं की अर्जुनचं लक्ष काव्यापासून हटवून तिच्याकडे वळवता येईल. आई हसली आणि तिच्या चेहऱ्यावर कपटी आनंद चमकला. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन ऑफिसला गेला होता. आईनं घरात पाहुणी आणली, एक स्टायलिश मॉडर्न मुलगी. ती म्हणजे मायरा. आई हसत काव्याला म्हणाली, "काव्या, ही माझ्या मैत्रिणीची मुलगी. कॉलेजपासून अर्जुनची जिवलग मैत्रीण आहे." काव्याने नम्रपणे स्वागत केलं, पण तिच्या मनात काहीतरी खटकत होतं. मायराच्या डोळ्यातून स्पष्ट दिसत होतं की ती अजूनही अर्जुनवर वेड्यासारखं प्रेम करते. अर्जुन घरी परतला तेव्हा मायराला पाहून थोडा चकित झाला. "अरे वा मायरा, तू इथे?" त्याच्या चेहऱ्यावर आनंद चमकला. काव्याला हे पाहून आतून थोडं बोचलं. मायरा लगेच अर्जुनजवळ बसली. कॉलेजच्या आठवणी काढू लागली. "आठवतंय का, आपण त्या ट्रिपला गेलो होतो तेव्हा?" अर्जुन हसत हसत बोलला होता आणि काव्या दुरून सगळं पाहत होती. रात्री जेवणाच्या टेबलावर मायरा मुद्दाम काव्याला कमी लेखून बोलू लागली, "काव्या, तुझं इंग्रजी थोडं कमकुवत दिसतंय. अर्जुनला तर बिझनेस मीटिंग्जमध्ये नेहमी इंग्रजी बोलावं लागतं." काव्याला खूप वाईट वाटलं, पण ती गप्प राहिली. आई मात्र मुद्दाम हसली.
अर्जुनला या टोमण्यांची जाणीव झाली नाही, कारण तो आपल्या मैत्रिणीत रमला होता. रात्री उशिरा अर्जुनने काव्याचा चेहरा उदास पाहिला. "काय झालं?" काव्या हळू आवाजात म्हणाली, "काही नाही. तू खूप खुश दिसतोस मायरासोबत." अर्जुन हसून म्हणाला, "अगं, ती माझी जुनी फ्रेंड आहे, त्यात काही नाही." पण काव्याच्या मनात पहिल्यांदा शंकेची बीजं पेरली गेली. आणि आईच्या मनात आनंद दुप्पट झाला. तिचा डाव यशस्वी होऊ लागला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन ऑफिसला तयार होत होता. मायरा खास करून स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली. "काव्या, तू नको त्रास करून घेऊ. आज अर्जुनसाठी मी ब्रेकफास्ट करते. कॉलेजमध्येही मीच त्याला त्याच्या फेव्हरेट सँडविच बनवून द्यायचे." काव्याने थोडंसं हसून मान हलवली, पण तिच्या डोळ्यांत नाराजी दाटून आली होती. अर्जुनला मात्र हा सगळा खेळ कळला नाही. त्याने ब्रेकफास्ट खाल्ला आणि सहज म्हणाला, "वा मायरा, तुला अजूनही आठवतंय माझं फेव्हरेट?" काव्या मनाने खूप दुखावली होती. ऑफिसला जाताना मायरा मुद्दाम अर्जुनसोबत गेली. कारमध्ये ती त्याला कॉलेजच्या आठवणी सांगत हसत राहिली. "अर्जुन, तुला आठवतंय का, मी तुला कधी प्रपोज करणार होते, पण जमलं नाही?" अर्जुन थोडा गोंधळला, हसून टाळलं. पण काव्याला खिडकीतून दोघं एकत्र जाताना पाहून मन घट्ट चिरलं गेलं होतं. दुपारी अर्जुन ऑफिसमध्ये व्यस्त होता, तेव्हा मायरा त्याच्यासाठी लंच घेऊन आली. "अर्जुन, तुला अजूनही भूक लागली की तू खूप चिडचिडा होतोस, नाही का?" अर्जुन हसला आणि तिच्यासोबत लंच केला. तेवढ्यात ऑफिसमध्ये एक क्लायंट आला. त्याने मायराला पाहून विचारलं, "अरे अर्जुन, ही तुझी वाईफ?" अर्जुन लगेच म्हणाला, "नाही नाही, ही माझी फ्रेंड आहे. माझी वाईफ तर घरी आहे." पण मायराच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मितरेषा होती. तिला माहीत होतं की ती हळूहळू काव्याच्या जागी स्वतःला आणायचा प्रयत्न करत होती. संध्याकाळी अर्जुन घरी आला तेव्हा काव्या रडून डोळे लालेलाल झाले होते. ती काही बोलली नाही, पण त्याच्याशी फार थंडपणे वागली. अर्जुन गोंधळला, "काय झाले तुला?" काव्या फक्त एवढंच म्हणाली, "कदाचित मी तुझ्या आयुष्यातली योग्य व्यक्ती नाही." अर्जुन चकित झाला. आता त्याला कळलं की कुठेतरी मोठा गैरसमज निर्माण होऊ लागला आहे. काव्या दिवसभर अर्जुनशी बोलणं टाळत होती. ती घरकामात गुंतून गेली, पण तिच्या डोळ्यातलं दुःख लपवता येत नव्हतं. आईने हे पाहून मुद्दाम हसून विचारलं, "काव्या, तुला वाटत नाही का की अर्जुन आणि मायरा एकमेकांना जास्त समजतात? तू अजून नवीन आहेस." काव्याला खूप वाईट वाटलं. मनात आलं की खरंच अर्जुनला आपली गरज आहे का? त्याचवेळी मायरा अर्जुनला फोन करत होती. "अर्जुन, आज रात्री आपण डिनरला जाऊया ना? खूप दिवसांनी आपण दोघं एकत्र बसून बोलू." अर्जुन थोडा गोंधळला.
त्याने मनात ठरवलं की काव्याला सोबत नेऊ. पण मायराने पटकन म्हणलं, "नको रे, हा आपला जुना मित्र म्हणून खास वेळ हवा आहे." अर्जुन काही क्षण शांत राहिला आणि नकळत होकार दिला. रात्री अर्जुन आणि मायरा एका फाईव्ह स्टार रेस्टॉरंटमध्ये गेले. मायरा खूपच ड्रेसअप झाली होती. तिने मुद्दाम अर्जुनच्या जवळ येत हळूहळू आवाजात म्हणाली, "कधी कधी वाटतं तू माझा नवरा असायला हवा होतास." अर्जुन थोडा धक्का बसून मागे सरकला. "मायरा, stop it. तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस, पण मी काव्याशी लग्न केलंय. ती माझी जबाबदारीच नाही तर माझं आयुष्य आहे." पण हा संवाद काव्याला माहीत नव्हता. तिला फक्त एवढंच कळलं की अर्जुन मायरासोबत डिनरला गेला होता. काव्या रात्री उशिरा बाल्कनीत बसून रडत होती. मनात तिने ठरवलं, मी जर अर्जुनच्या आयुष्यात ओझं असेन तर मला थोडं दूरच राहावं लागेल. तेवढ्यात अर्जुन घरी परतला. त्याने काव्याला डोळ्यातून पाणी पुसताना पाहिलं. "काव्या, काय झालं? तू का रडतेस?" काव्या शांतपणे म्हणाली, "काही नाही. कदाचित मी तुझ्यासाठी योग्य नाही." अर्जुन गोंधळून तिच्याकडे पाहत राहिला. काव्या अजूनही अर्जुनशी थंडपणे वागत होती. सकाळी त्याने तिला जवळ ओढत विचारलं, "काव्या, तुला खरं सांगायचंय? मला तुझं हसू, तुझं निरागसपण खूप आवडतं. तू माझ्या आयुष्यातली चूक नाहीस, तर तू माझा निर्णय आहेस." काव्याचे डोळे पाणावले, पण ती काही बोलली नाही. ऑफिसमध्ये अर्जुन काव्यासाठी छोटंसं सरप्राईज प्लॅन करत होता. तो तिला पहिल्यांदाच डेटवर घेऊन जाणार होता. संध्याकाळी तो तिला मेसेज करतो, "आज रात्री तयार राहा, मी तुला खास ठिकाणी घेऊन जातो." काव्या थोडी हसली, पण तेव्हा मायरा तिच्या रूममध्ये आली. ती मुद्दाम म्हणाली, "काव्या, मला माहिती आहे आज अर्जुनने मला सरप्राईज द्यायचं ठरवलंय. तो मला डिनरला घेऊन जाणार आहे. तू नको उगाच अपेक्षा ठेवू." काव्याचं मन पुन्हा खचलं. रात्री अर्जुन तिला घेऊन जायला आला, पण काव्या मुद्दाम म्हणाली, "मला थकवा आलाय, तू मायरासोबतच जा." अर्जुन चकित झाला, "काय? मी मायरा नाही, तुलाच घेऊन जातोय." "काव्या, तुला का वाटतं की मी तिला तुझ्यापेक्षा जास्त महत्त्व देतो?" काव्या फक्त शांत राहिली. तिच्या डोळ्यातलं दुःख अर्जुनला जाणवलं. त्याने तिचा हात घट्ट धरला. "काव्या, लक्षात ठेव, मी तुला कधीही सोडणार नाही. तू माझी पत्नी आहेस आणि आता तूच माझं आयुष्य आहेस." दोघांमध्ये थोडासा जवळीकतेचा क्षण तयार झाला होता. पण तेव्हाच मायरा अचानक घरात आली. तिने मुद्दाम दार उघडून हसत म्हटलं, "अरे वा, मी तर चुकीच्या वेळी आले बहुतेक." क्षणात तो रोमॅन्टिक माहोल तुटून गेला. काव्या पुन्हा मागे सरकली आणि अर्जुन खूप चिडला. मायराच्या हसण्यावर अर्जुनचा संताप उफाळून आला.
तो सरळ तिच्यासमोर उभा राहिला. "मायरा, enough is enough. तू माझ्या आयुष्यात उगाच हस्तक्षेप करतेस. मी तुला बेस्ट फ्रेंड समजत होतो, पण तू आता मर्यादा ओलांडते आहेस." मायराचा चेहरा उतरला. ती हळू आवाजात म्हणाली, "अर्जुन, मी फक्त तुझ्या जवळ राहायचं आहे." "काव्या, तुला समजत नाही? ती तुझ्यासाठी योग्य नाही." अर्जुन कठोरपणे म्हणाला. "बस, मी काव्याशी लग्न केलंय. ती माझं घर आहे, माझं जग आहे. तिच्यावर कोणी बोटं ठेवायची हिंमत करू नये." काव्याने दुरून हे सगळं ऐकलं आणि तिच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागलं. पहिल्यांदाच अर्जुनने इतक्या ठामपणे तिच्या बाजूने उभं राहिलं होतं. पण मायरा सहज हार मानणारी नव्हती. ती हसत म्हणाली, "ठीक आहे अर्जुन, तू म्हणतोस तसं होऊ दे. पण बघ, तुझं आणि काव्याचं नातं मी किती दिवस टिकवते ते." ती निघून गेल्यावर अर्जुनने काव्याला आपल्या मिठीत घेतलं. "काव्या, मला माफ कर. तुझ्यावर विश्वास न दाखवल्यामुळे तुला खूप त्रास सहन करावा लागला. आतापासून माझं सगळं लक्ष फक्त तुझ्यावर असेल." काव्या त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून हळू आवाजात म्हणाली, "मला अजून काही नको अर्जुन, फक्त तुझं प्रेम हवंय." दुसऱ्या दिवशी सकाळपासून अर्जुन काहीतरी लपवाछपवी करत होता. काव्या विचारात राहिली. "काय चाललंय? काही सांगशील का?" अर्जुन फक्त हसत होता. संध्याकाळी त्याने काव्याला डोळ्यावर पट्टी बांधली. "अर्जुन, हे काय? मला भीती वाटते." तो तिचा हात धरून म्हणाला, "भीती नाही, फक्त माझ्यावर विश्वास ठेव." पट्टी काढली तेव्हा काव्याच्या नजरेसमोर सुंदर सजलेली टेरेस होती. मेणबत्त्या, फुलांचे हार, लाईन लाईट्स, जणू स्वप्नातलं जग. काव्याचे डोळे विस्फारले. "हे सगळं माझ्यासाठी?" अर्जुन हसून म्हणाला, "हो, मी तुला खूप त्रास दिला, पण आजपासून मी तुला फक्त आनंद द्यायचा आहे." डिनरदरम्यान अर्जुनने तिचा हात हळूवार धरला. "काव्या, मला दुसरी संधी देशील का? तुझ्यासाठी नवऱ्यासारखं जगण्याची, तुला खरं प्रेम दाखवण्याची?" काव्या थोडी लाजली. तिच्या गालावर हलकी लाली उमटली. ती हळूच म्हणाली, "अर्जुन, तू माझा नवरा आहेस. तुला दुसरी संधी द्यावीच लागेल." दोघांमध्ये जवळीकतेचा सुंदर क्षण निर्माण झाला. अर्जुन तिच्या कपाळावर हलका चुंबन घेतो आणि काव्या त्याच्या मिठीत विसावते. पण त्यांना माहीत नव्हतं की दुरून मायरा हे सगळं पाहत होती. तिच्या डोळ्यात मत्सराची ज्वाला होती. ती मनाशीच म्हणाली, "काव्या, तुझा आनंद फार टिकणार नाही. मी असा खेळ खेळेन की तुला अर्जुन कायमचं गमवावं लागेल." चला तर भेटूया पुढच्या भागात. तर कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.